मराठवाड्याची राजधानी म्हणून छत्रपती संभाजीनगर येते बंजर समाज बंजारा समाजाला खऱ्या अर्थाने एस हा प्रवर्गात आरक्षण कशासाठी हेच मुळात सरकारनं बघायला पाहिजे रस्ता रोको करण्याची वेळ काय काय ते बंजारा समाजावरती हेच मुळात सरकारनं बघायला पाहिजे ज्या ते आठ दिवसापूर्वी मराठा समाजाला ते आरक्षण दिलं ते आरक्षण दिल्यानंतर खरंच बंजारा समाज जागा झालेला त्याचं कारण असं आहे की त्या बंजारा बंजारा समाजाला मराठा समाजाला जेव्हा मराठा आरक्षण दिलं ते हैदराबाद गॅजेट चा आधार आहे त्या गॅजेटमध्ये बंजारा समाजाची ही एस टी प्रवर्गात आहे आणि तो गॅजेट जर महाराष्ट्र शासनाने लागू केलाय एका समाजासाठी तर असं तर होत नाही ना की एका समाजाला एक नाही आणि एका समाजाला एक नाही त्या मध्ये बंजारा समाज हा एस टी आरक्षण मध्ये असल्यामुळे आम्हाला सुद्धा एसटी आरक्षण कॅटेगरीत समावून घेण्यासाठी सरकारने मराठा समाजासोबत बंजारा समाजासाठी सुद्धा जी आर काढायला पाहिजे त्यासाठी आम्ही वेळोवेळी निवेदन दिले त्यानंतर सुद्धा सरकार त्याची दखल देत नाही पण एक चांगली बाब अशी आहे की महाराष्ट्रातल्या जवळपास चाळीस ते पन्नास आमदारांनी या बंजारा समाजाला एसटी कॅटेगरीत समावून घेण्यासाठी पाठिंबा दर्शवलेला आहे सहमती दर्शवलेली मला एक कळत नाहीये मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना अजून सुद्धा जात काय आंदोलन होत आहेत तरी सुद्धा अजून जात काय नाही दखल सरकारनं वेळच घेऊन बंजारा समाजाविषयी सकारात्मक भूमिका लवकरात लवकर जाहीर करावी अन्यथा सक, सकल बंजारा समाजातर्फे सतरा सप्टेंबर झेंडावंदनाच्या दिवशी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी मी रवींद्र पवार हे झेंडा वंदनाच्या ठिकाणी आत्मदान केल्याशिवाय राहणार नाही आणि माझ्या जीवाला बरं वाईट झाल्यास त्याला संपूर्ण जबाबदार ते महाराष्ट्र शासन राहील गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून हा लढा सुरू आहे नुकताच आता तो आधार भेटला तो मराठा समाजाचा जेणेकरून जो हैदराबाद गॅजेट आहे है, त्यानुसार ज्या नोंदी सापडल्यात त्यासाठी मराठा समाजाचा आभार आणि जी आज आंदोलन जे आज रस्त्यावरती संपूर्ण बंजारा समाज हा उतरलेला आहे याचं कारण एवढं आहे की आज राज्य सरकारने याची दखल घ्यावी आणि हे जे आमचा प्रस्ताव आहे ते केंद्र सरकारकडे व्यवस्थितपणे मांडावा त्यावर केंद्र सरकार जी काही प्रतिक्रिया देईल त्याला आम्ही जसं बघायचं जसं हँडल करायचं त्यानुसार आम्ही हँडल करू आज फक्त एका एका जिल्ह्यात रास्ता रोको आंदोलन होतं आणि मी सरकारला इशारा करतो लवकरात लवकर याची अंमलबजावणी झाली तर ठीक नाही तर सतरा सप्टेंबर रोजी जे ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे त्यानंतर अठरा किंवा एकोणीस सप्टेंबरला मी सरकारला इशारा करतो आज जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज रास्तारोप आंदोलन होत आहे पुढच्या अठरा किंवा एकोणीस तारखेला प्रत्येक शहरात प्रत्येक गावात प्रत्येक खेड्यात प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात रास्ता आंदोलन आहे गेले कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटांसाठी रास्ता आंदोलन करण्यात येईल आणि प्रत्येक जिल्ह्यात तुम्हाला किती हँडल करता येईल तुम्ही करा आम्ही एक आंदोलन नाही असे शंभर आंदोलन करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि सक्षम राहणार समाजाची नाही आहे कारण असं आहे की सध्या तर ते कारण म्हणजे आज लोक आज, आज, आज सर्व समाज ज्यांच्या त्यांच्या कामामध्ये गुंतलेला आहे आज या व्हिडिओच्या माध्यमातून या रास्ता रोक आंदोलनाच्या माध्यमातून हे सरकारला दिसेलच की समाजात किती एकजूट आहे किंवा किती नाहीये गेल्या आता जे सतरा तारखेनंतर जो सरकारला त्रास होईल त्या माध्यमातून सरकारला कळून जाईल की बंजारा समाजा किती आहे आणि किती असणार आणि काय करू शकणार हे देखील त्यांना कळून जाईल माझं नाव विशाल विलास राठोड हो।